पेटत्या होळीमध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. उपाय करावे ते सांगते. लग्न जमत नसेल तर 7 हळकुंड घ्या, स्वतःवरून उतरवून होळीत दहन करा. बीपी, शुगर, थायरॉइड एखादा आजार असेल, तुम्ही एखादी गोळी घेत असाल, आजार बरा होत नसेल तर 5 गोमती चक्र, 5 पिवळ्या कवड्या. ज्या आजारावर गोळी घेत आहात त्यातली एक गोळी, हे सर्व एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधा. गोळीऐवजी तुम्ही ड्रॉप घेत असाल तर एक थेंब ड्रॉप त्या कपड्याला लावा. पोटली तयार करा, स्वतःवरून उतरवून ती होळीमध्ये दहन करा. आरोग्य चांगलं राहावं यासाठी एक कापूरवडी, अखंड 7 लवंगा, 2 ते 4 कडुलिंबाची पानं स्वतःवरून उतरवून होळीत दहन करा. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी एक मूठ तांदूळ घ्या, त्यावर हळद कुंकू टाका, त्यामध्ये एक हळकुंड घ्या, स्वतःवरून उतरवा, उतारा करा. हे सर्व साहित्य कागदात त्याची पुडी तयार करा आणि पेटत्या होळीमध्ये हे दहन करा. उपाय घरातच करायचे आहे. दिवसभरामध्ये उपाय केव्हाही करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.